घरी आल्यावर तात्या आणि मिलिंद यांनी तो शकीचा विषय कटाक्षाने टाळला होता. पण मिलिंदच्या मनातून तो हलणं शक्यच नव्हतं. जेवणी खाणी झाल्यावर तो जसा वर जायला निघाला तशी त्याला थोडी का होईना पण अस्वस्थता वाटायला लागली. त्याने काल ऐकलेला आवाज जागेपणीचाच असेल, स्वप्नातला किंवा भासात्मक नसेल तर या प्रकरणाला एकदम एक नवीन कलाटणी मिळत होती. असल्या अनुभवात सहभागी होणं कोणासच आवडत नाही. त्यात मिलिंद एका दुखण्यातून गेलेला, मन हलकं झालेला. त्याला तर हे अजिबातच नको होतं, पण त्याच्या इच्छा अनिच्छेचा प्रश्न होताच कुठे. व्हायचं ते होणारच होतं. झोप लागेल का नाही याचीच त्याला काळजी होती. रात्र निरपेक्ष होती, काळा रंग निर्विकार होता, पण अस्वस्थ मन त्याला एक रहस्यमय गूढ अर्थ देत होता. मन भरकटत नाही नाही त्या दिशांना जात होतं, पण त्याला मार्गावर खेचून आणायला मुळात कशाचा तरी आधार हवा होता. तोच इथे नव्हता. शेवटी एक प्रकारच्या असहाय्यतेने त्याने ते प्रयत्न सोडून दिले. मनाला विचारांच्या प्रवाहावर मोकाट सोडलं. त्याविरुद्ध झगडणं हेच कष्टाचं होतं. त्यापेक्षा प्रवाहाबरोबर वाहत जाणं खरोखर सुखाचं होतं. पण हा पुढे आवाज कसला होता? धबधब्यांचा? नाही नाही, रडण्याचा. त्याला क्षणमात्र गुंगी आली होती. आता तो टक्क जागा झाला होता. बाजेवर उठून बसला होता. त्या रडण्याचा वेध घेत होता. हो, कारण त्याला आता एक दिशा होती. दिवाणखाण्याच्या कडेची, तात्यांच्या राहत्या जागेवरची ती लहानशी खोली. त्या खोलीतूनच तो रडण्याचा आवाज येत होता. मिलिंदची मनस्थिती मोठी चमत्कारिक झाली. तात्यांनी जे काही सांगितलं होतं त्याचा मनावर परिणाम तर अशक्य झाला होता. काही वर्षापूर्वी मरण पावलेली मुलगी कल्पना जीवाला गोठवून टाकणारी होती. पण तरीही काही केल्या त्याचं मन भीतीचा उच्च बिंदू गाठू शकत नव्हता. त्या आर्त शोकात एक असहाय्यता होती, एक विफलता होती, जी काळजाला जाऊन भिडत होती. करुणा आणि भीती दोन्ही भावना परस्परांना छेद देणाऱ्या होत होत्या. करुणा दुर्बळांची वाटते, अगतिकांची वाटते, त्यांची भीती कशी वाटेल? पण ही पातळी विचारांची होती. शरीराच्या प्रतिक्रिया त्यापेक्षाही खालच्या विकारांच्या पातळीवर अंधपणे होत होत्या. नकळत हातपाय पोटाशी आले होते, दात वाजत होते, शरीर हेव भरल्यासारखं धडधडत होतं आणि रडण्याचा आवाज थांबल्यावरही तो कितीतरी वेळ तसाच बसून राहिला होता. रात्री खूपच उशिरा त्याला झोप लागली.
चहासाठी तो खाली आला तो द्विधा मनस्थितीतच. जमदग्नी दाम्पत्याबद्दलची परकेपणाची भावना गेली होती. काही गोष्टी ऐकल्यामुळे व काही गोष्टी त्याने एकट्यानेच अनुभवल्यामुळे त्यांच्याबद्दल तो आता बेफिकर राहू शकत नव्हता. इच्छा असो व नसो त्या घटनाचक्रात तो गुंतत चालला होता. अजून त्याने तात्यांना आपल्या अनुभवांबद्दल काहीच सांगितलं नव्हतं. त्यांची प्रतिक्रिया काय होईल याची त्याला कल्पना नव्हती. ती जर चांगली झाली नाही तर मग त्याला इथे राहणे अशक्य झालं असतं. आली परत सर्व जमवाजमव. म्हणून शक्यतोवर तो काहीच बोलणार नव्हता. निदान आता तरी त्याचा असा विचार होता. चहा घेताना तो मधून मधून उमाबाईंकडे पाहत होता. त्यांच्या चेहऱ्यावरचा अगतिक भीतीचा ताण कायमच होता. कदाचित वाढलाही असेल. मिलिंद स्वतः काही दिवसांपूर्वी अशाच चक्रावलेल्या मनस्थितीतून गेला असल्यामुळे त्याला त्या मानसिक यातनांची पुरेपूर कल्पना होती. उमाबाईंबद्दल त्याला सहानुभूती वाटू लागली. काही न बोलण्याचा विचार आणखीन पक्का झाला. दुपारी एकट्याने विचार करीत असताना त्याला वाटलं की आपल्याला एक लहान मुलीचं रडणं ऐकू येत आहे. प्रकरण जर एवढ्यावरच थांबणार असेल तर गाजावाजा तरी कशाला करायचा? दोन गोष्टी त्यावेळी त्याला महत्वाच्या वाटल्या नाहीत, किंबहुना त्याच्या लक्षातच आल्या नाहीत. एक म्हणजे या एकाकी रुदनाचं कारण काय, आणि दुसरं म्हणजे तात्यांवर विश्वास ठेवायचा तर इतर कोणाला न जाणवणाऱ्या गोष्टी यालाच का जाणवत होत्या? या दोन्हींचा काही संबंध असेल हे तर त्याच्या मनाला शिवलंही नाही. प्रकरण एवढ्यावरच थांबणार आहे ही त्याची कल्पना त्या रात्रीच खोटी ठरली. रडण्याचा आवाज ऐकू येताच आधी त्याचं शरीर ताठ झालं होतं, पण मग जरा वेळाने ते पुन्हा सैल पडलं होतं. या आलापातलं प्रत्येक आवर्तन आपल्या ओळखीचं आहे असं त्याला वाटायला लागलं होतं. एक प्रकारच्या सुरक्षिततेच्या कोशात तो लपू पाहत होता. ते कवच खळखळून फुटलं. थरथरत्या शरीराने, रोखलेल्या श्वासाने मिलिंद ताडदिशी उठून उभा राहिला, कारण त्या लहानशा खोलीतून एक लहान मुलगी बाहेर आली होती. क्षणभर मिलिंदच्या छातीचे ठोकेच बंद पडले आणि मग छाती दुप्पट वेगाने उडू लागली. हा आघात अनपेक्षित होता. एखाद्या कोंडलेल्या पशुसारखी त्याची अवस्था झाली होती. नजर चहूकडे भिरभिरत होती, पण कुठे लपायला जागाच नव्हती. आणि दर क्षणाला नजर गरकन वळून त्या लहानशा आकारावर परत खेळत होती.
इवलेशे दोन हात डोळे चोळीत होते. हुंदके अनावर होऊन बाहेर पडत होते. लहानशी पावलं चाचपडत पुढे पडत होती, पण त्याच्या दिशेने नाही. मिलिंदला जाणवलं की तिच्यासाठी आपण अस्तित्वातच नाही. दोघांच्या पातळ्या वेगळ्या आहेत. ती तिच्या अनावर शोकाच्या पिंजऱ्यात बंदिवान झाली आहे. कोणत्या भावना तिला धरणीला जखडून ठेवीत होत्या, कोणत्या प्रेरणाखाली ती अशी वावरत होती, त्याला सर्व काही अज्ञात होतं. काही अपवादात्मक मार्गाने तो जिथे सर्वसाधारण मानव पोहोचत नाही अशा या पातळीवर पोहोचला होता. काही गुप्त रहस्यमय नवीन हेलकावणाऱ्या भावनांचा परिपोष पाहत होता. पण तो केवळ निरीक्षक होता, अनाहूत होता, परका होता. त्याची दखलही न घेता ती माडी ओलांडून समोरच्या बाजूच्या खोलीकडे आली. खोलीचं दार उघडं होतं, पण ती आत गेली नाही. दारापाशीच उभी राहिली आणि मग जणू समोरचं दार बंद आहे अशा आविर्भावात त्या दारावर बुक्क्या मारीत उभी राहिली. ती रडत होती, दाराला काल्पनिक धक्के देत होती. आतापर्यंत कशानेही जाणवला नव्हता इतका या एका हालचालीने मिलिंदला त्या दोघांमधला वेगळेपणा जाणवला. कोणत्या तरी एका पूर्वी घडलेल्या प्रसंगाची ही नक्कल आहे हे त्याला सहज उमगलं. त्या घटनेची सुरुवात आणि अखेर त्याला अज्ञात होती. केवळ मधलाच एक तुकडा त्याला दृग्गोचर होत होता. आता तरी त्याच्या मनातली भीती पार ओसरली होती आणि एक प्रकारच्या अथांग करुणेने त्याचं मन काटोकाट भरलं होतं. दारापासची तिची वृथा खटपट अखेर थांबली आणि मिलिंदच्या काळजाचं पाणी पाणी करतील असे केविलवाणे हुंदके देत ती परत फिरली आणि तिच्या लहानशा खोलीत गेली. रडण्याचा आवाज काही मिनिटांनी थांबला. लाख रुपये दिले असते तरी मिलिंदने त्या क्षणी त्या खोलीत पाय ठेवला नसता. तरीही त्याला शांत झोप लागली हे नवलच. मघाची प्रतिक्रिया खऱ्या भीतीची नव्हती. एक अनपेक्षित दृश्य दिसल्याचा तो धक्का होता. अजूनही त्याला तिची शकुंतलेची भीती वाटत नव्हती. मनाची जडणघडण बदलत होती. एखाद्या व्यसनाची सवय होऊ लागताच प्रमाण वाढवलं तरी प्रतिक्रिया सौम्यच होत राहते, यातला हा प्रकार असावा का काय, त्याला एक शंका येई. पण कोणत्याही मोजमापाचं तुलनेचं त्याच्यापाशी साधनच नव्हतं. अजून तात्या व उमाबाईंना ही गोष्ट सांगण्याची वेळ आली नाही असं त्याने मनाशी ठरवलं. पण त्यांना नाही तर दुसऱ्या कोणाला तरी ही विलक्षण हकीकत, ही आगळी अनुभूती सांगायलाच हवी होती. हा परका अनुभव त्याच्या मनात समाधानाने समावत नव्हता. एखाद्या विषारी कणासारखा जळजळत होता. इतर सर्व विचारांना त्यामुळे एक विकृत रूप येत होतं. नाही, हे मनात ठेवून चालणार नव्हतं.
पण सांगण्यासारखी व्यक्ती कोण होती? जरा विचार करताच त्याला ते नाव सुचलं, डॉक्टर मुळे. सकाळचं जेवण होताच तो तात्यांबरोबर बाहेर पडला आणि मग ते पुढे गेल्यावर वळून तो डॉक्टरांच्या वाड्याकडे वळाला. वाड्याचा जुनेपणा काही केल्या लपतच नव्हता. मोठ्या दारातून आत गेल्यावर डावीकडच्या पडवीत पार्टिशन लावून बाक टाकून डॉक्टरांनी डिस्पेन्सरी बनवली होती. ते स्वतःच उठून औषध बनवून देत होते. पाच सात पेशंट लोक होते. मिलिंद आत येताच डॉक्टरांनी क्षणभर नवलाईने त्याच्याकडे पाहिलं. त्याला ओळखताच त्यांचा चेहरा निवळला. तुम्ही जमदग्नींकडे राहता नाही का? काही निरोप वगैरे आहे का तात्यांचा? त्यांनी विचारलं. नाही नाही, मीच भेटायला आलो आहे तुम्हाला. वेळ आहे ना? मग बसा जरा, या सर्वांचा आधी संपवतो. डॉक्टरांची पेशंटला हाताळण्याची पद्धत जुनी घरगुती होती. शहरी मॅनर्स इथे चालणार नाहीत मिलिंदला वाटलं. पण सर्वजण डॉक्टरांशी एक प्रकारच्या विश्वासाने बोलत होते. आपणही तसेच आलो नाही का? त्याला वाटलं. तो डॉक्टरांचं काम होईपर्यंत शांतपणे बसून राहिला. हां, काय जोग नाही का? दवाखाना रिकामा होताच डॉक्टरांनी त्याला विचारलं, हां सांगा, काय काम काढलं ते? डॉक्टरांचे लालबुंद गुबगुबीत चेहऱ्यातले काळेभोर डोळे त्याच्याकडे रोखून पाहत होते. पण त्यांच्यात एक मैत्रीची समज असल्याची भावना होती. अडखळत मिलिंदने आपले सर्व अनुभव त्यांना सांगितले. काही क्षण गप्प बसून मग डॉक्टर म्हणाले, पण माझ्याकडे कशासाठी आलात तुम्ही मिलिंद? हा प्रकार काय आहे? ते घर खरोखर झपाटलेलं आहे का? का माझ्यातच काहीतरी दोष निर्माण झाला आहे? कोणाला तरी सांगितल्याखेरीज राहावे ना. मग मिलिंद जरासा हसला. अर्थात इतर हजारो माणसे आहेतच की सांगायला तुम्ही म्हणाल. बरोबर आहे. तुमच्याकडे मुद्दामून आलो. दोन कारणांसाठी आलो. एक म्हणजे तुम्हाला या जमदग्नी कुटुंबाचा सर्व इतिहास माहीत असणार, तेव्हा तुम्ही जुन्या घटनांवर काही प्रकाश टाकू शकाल. आणि दुसरं काय? मिलिंद गप्प बसताच डॉक्टर म्हणाले, दुसरं म्हणजे तुम्ही डॉक्टर आहात. मागे एकदा माझी प्रकृती बिघडली होती. बरी अशी झाली नाहीच. खरं म्हणजे तीच सुधारण्यासाठी मी अशा आडगावी आलोय. तेव्हा कदाचित प्रकृती पुन्हा बिघडली असेल, त्यानेही हे दिसत असेल. मनात जी भीती एकदा घर करून बसली की ती सहजासहजी निघत नाही.
जोग, मी सांगतो त्या एक दोन गोष्टी लक्षात घ्या. मी काही कोणी स्पेशालिस्ट नाही. कोणीही माणूस डोळे उघडे ठेवून वावरला तर त्याला कितीतरी विविध अंग दिसतात. ते असो. एक असं पहा की तुमचं आजवरचं आयुष्य शहरात गेलेलं. खेडेगावाच्या संथ आरामशीर आयुष्याची, वेगळ्या वातावरणाची तुम्हाला सवय नाही. दुसरं म्हणजे स्टेशन मास्तरने जमदग्नींच्या वाड्यांसंदर्भात दाखवलेले दृश्य. खेडेगावात हे रागलोभ असतातच, तिकडे लक्ष द्यायचं नसतं. पण तुम्ही नवखे, तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवलात. मग हा अंधार, रिकामा वाडा, वरची माडी मला माहीत आहे, कारण जमदग्नी ती जागा परवा परवापर्यंत वापरत होते. एवढी मोठी मोकळी जागा शहरात पाहायला तरी मिळेल का? तुम्ही एकटे, आसपास रहदारीचं गजबजाट नाही, लोकांचा किलकिलाट नाही, विजेचा लखलखाट नाही. त्यात स्टेशन मास्तरची नवल, जमदग्नींनी त्यांच्या मृत मुलीची सांगितलेली हकीकत आणि तुमचं दुखण्याने हलकं झालेलं मन या मिश्रणातून आणखी दुसरं काय निघणार? डॉक्टर मुळ्यांनी शेवटी मिलिंदला आपल्या जुनाट लहान मोटारीतून आसपासच्या एक दोन वस्त्यांतून व्हिजिटला नेलं होतं. मग गावात आल्यावर तात्यांच्या वाड्यापाशी सोडलं होतं. त्यांचे आभार मानून तो आत आला होता आणि खोलीत बाजेवर येऊन पडला होता. त्याच्या मनाचं समाधान झालं नव्हतं. डॉक्टरांचं स्पष्टीकरण चूक असेल असं तो मानित नव्हता, पण त्याला अशी एक शंका होती की या प्रकरणाला एकापेक्षा अधिक स्पष्टीकरण असू शकतील. खरं कोणतं होतं हे काळ आणि अनुभवच सांगणार. तर मग जमदग्नी कुटुंब ही जागा आधी वापरत होतं. माडीच्या टोकाला असलेल्या खोलीकडे पाहता पाहता त्याच्या मनात विचार आला, त्यांना ही जागा सोडून खाली जायला ही शकुंतला तर कारण झाली नसेल, कारण ती त्यांच्या वापरत असलेल्या एका खोलीच्या दारात आपल्या त्या लहानशा मुठी आपटत होती आणि मग रडत रडत परत येत होती. त्या दुःखद साखळीतला आणखी एक दुवा त्याच्या हातात लागला होता. तात्या, उमाबाई व शकुंतला वर राहत असतानाच काहीतरी भयंकर, महाभयंकर घडलं होतं. खिन्न नजरेने तो खालच्या अंगणाकडे पाहत बसला. मनात उद्विग्नता होती. तशीच त्या दुर्दैवी लहान जीवाबद्दल अपार करुणा, सहानुभूतीही होती. त्याची नजर खाली होती, पण काही पाहत नव्हती. तरीही मध्येच काहीतरी बदल झाल्यासारखं त्याला जाणवलं. आरशातलं प्रतिबिंब आरसा हलता जसं हलावं तसंच काहीतरी. डोळ्यांची एकदा उघडझाप करून त्याने ते पाहिलं आणि त्याचं शरीर एकदम ताठ झालं. अंगणात शकुंतला होती.
अंगणात शकुंतला होती. विहिरीपाशी पाण्याची भरलेली बादली होती. त्यातले पाणी एका लहान कपाने घेऊन ती समोरच्या भिंतीलगतच्या एका लहानशा वाफ्यात ओतत होती. तिने त्या मातीत काहीतरी बी बियाणं लावलं असेल. आता ती आपल्या उद्योगात मग्न होती आणि कसं तरी त्याला जाणवलं की ती सुखात आहे. त्याच्या छातीवरचं खूप मोठं ओझं या क्षणी जरा हलकं झालं. सदा सर्व काळ ती कोणत्या तरी कहारी दुःखात पिचत नव्हती. थोडे का होईना क्षण तरी तिने सुखात घालवले होते हे खास, कारण त्याचं या क्षणीचं ज्ञान सर्व संशयापलीकडचं होतं. त्याची मनात खात्री होती की त्याच्या खेरीज इतर कोणालाही हा देखावा दिसला नाही. त्याच्या मनात निर्माण झालेली एक निष्काम सहानुभूती हीच त्याला या वेगळ्या, निरळ आणि भयानक पातळीवर घेऊन येत होती. त्याच्या इच्छे अनिच्छेचा प्रश्नच नव्हता. दिव्याच्या परिघात आलं की प्रकाश पडायचाच. प्रश्न हा होता की हा अनुभव सहन करण्याची शक्ती त्याच्यात होती का? तर मित्रांनो, हा होता आपला मध्यस्थ या कथेचा तिसरा भाग. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच कथांसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूयात या कथेच्या चौथ्या भागामध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि दिवा चालू ठेवा, कारण अंधारात कोणीतरी असतंच.